लहान मुलांमध्ये सर्वच प्रकारच्या फ्रॅक्चरला मुलांना सर्जरी लागेलच का? नाही. लहान मुलांमध्ये नैसर्गिक देण खूप मोठी आहे की हाड हे पूर्ववत खूप छान जुळून येतं. म्हणून बहुतांशी वेळा छोटे मोठे इलाज जसे की क्रेप बँडेज किंवा प्लास्टर्स ह्याच्यानी हाड जुळून यायला मदत होते. थोडीशी स्टेप किंवा थोडासा वाकडेपणा निसर्गतः सरळ होऊन जाऊ शकतो. पण जेव्हा इंजुरीज ह्या खूप मोठ्या असतात, हाड मोडून बऱ्यापैकी जागेवरून सरकलेलं असतं किंवा जेव्हा इंजुरीज ह्या ग्रोथ प्लेटला असतात अथवा फक्त फ्रॅक्चरच नसून त्यासोबत काही नसांना, धमन्यांना इजा झाली असेल तर त्यावेळी मात्र सर्जरी लागू शकते. पण लहान मुलांमध्ये लागणाऱ्या सर्जरीज ह्या मोठ्यांमध्ये होणाऱ्या सर्जरीजपेक्षा अतिशय वेगळ्या आहेत आणि त्यांच्यामधले रिझल्ट्स सुद्धा मोठ्यांपेक्षा चांगले आहेत. तर लहान मुलांचे फ्रॅक्चर्स म्हणजे सर्जरीज हे इक्वेशन कधीच योग्य नाही.